नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा बनवत आहोत. तर तर मी चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून असा साबुदाणा भिजू घातला होता. हे बघा किती छान भिजलेला आहे. रात्रभर भिजू घालायचं पण हां हां आपल्याला ज्या दिवशी साबुदाणा करायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी भिजू घालायचा. बटाटा घेतलेला आहे. बटाटा पण मी अर्धा कच्चा शिजवून घेतलेला आहे आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. सात आठ मिरचीचा ठेचा आहे करून घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलं तर आता हे बटाट्याचे बारीक तुकडे करून घेऊ आपण. साबुदाण्यामध्ये बटाटा खूप छान लागतो, पण पण जास्त शिजवायचा नाही, अर्धा का अर्धा कच्चा शिजवायचा, खूप छान लागतो. मी शिजवून एक बटाटा शिजवून साल वगैरे काढून घेतले होते. झालेला आहे. आता आपण रेसिपीला चालू करू. कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये आता तूप टाकते. एक मोठा चमचा तूप टाकते, पण साजूक तूप खूप छान लागतं तुपाचा फ्लेवर साबुदाण्याला. नक्की ट्राय करा. आता त्याच्यामध्ये आपण जो मिरची कडक मिरच्या होत्या त्याचाच ठेचा बनवला मी. हिरव्या मिरच्या खूप कडक आहेत ह्या, त्याचा ठेचा बनवला आहे. चांगल्या परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण जे बटाटे हे केले होते बारीक चिरून ते पण फ्राय करून घ्यायचे. आणि असे फ्राय करायचे, गॅस मंद ठेवायचा आणि त्याच्यावर फ्राय करायचे. जरा बटाट्याचा कलर फक्त चेंज करून द्यायचा. झालेला आहे. बटाट्याचा कलर चेंज झालेला आहे आपला थोडा. आता त्याच्यामध्ये आपण आपण जो साबुदाणा घेतला होता ना ते टाकून देऊ. हे बघा, आता आपण असं बटाट्यामध्ये साबुदाणा टाकल्यामुळं थोडंफार चिकटणार, पण मी मुद्दामून चिटकून देते त्याला, का की मला खायला खूप आवडतं ते खालचं, त्यामुळं. <laughs> आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. चिकटला तरी खरडून घ्या उलटण्याच्या साहाय्याने.
आता शेंगदाणे घेतले होते, जाडसर वाटून घेतले होते ते पण एक एक दाणा दाताखाली यावं त्यामुळे शेंगदाणे भाजून जाडसर वाटून घेतले होते. आता व्यवस्थित परतून द्यायचं. व्यवस्थित हल पण हलवायचं जास्त ह्याला मंद गॅसवरच. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी चवीनुसार साखर टाकू, थोडीशी टाकू, खूप छान लागतं पण तिखट, थोडंसं किंचितसं गोड, त्याच्यात तूप, लय भारी फ्लेवर येतो त्याला साबुदाण्याला. हे खाली चिकटले पण काही नाही टेन्शन घ्यायचं का की ते करपणार तर नाही आहे, फक्त चिकटणार आणि कडक होणार ते. त्याला पाच मिनटासाठी झाकण ठेवू. हे बघा पाच मिनटं झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मीठ टाकू. मीठ थोडं मी मिरची वाटताना टाकलं होतं, आता थोडं टाकू. एक एक दाणा किती मस्त असं फुललेला आहे. खालचं खरडूनच घ्यायचं पण चमच्याच्या साहाय्याने जे चिकटलेलं असेल तर. बघा झाकण ठेवलं होतं मी, बघा किती मस्त आहे. पाच मिनटं झाकण ठेवले होते. एक एक दाणा एवढा भारी फुललेला आहे याचा साबुदाण्याचा. हे बघा तयार आहे आपली रेसिपी. व्यवस्थित खरडून घ्यायचं, खालचं पण खरडलेलं खूप छान. कोणाकोणाला आवडतं साबुदाण्याचा खरडा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर आवडतो बुवा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तयार आहे आपली रेसिपी. चला एका प्लेटमध्ये काढून घेते. तयार आहे आपली बटाटा साबुदाण्याची. बघा किती सुंदर असं फुललेलं आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, share, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर subscribe करा आणि ही डिश नक्की तयार नक्की तयार करून बघा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.